सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युडायस पोर्टलच्या स्टुडंट मॉड्यूलला इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेतलेले विद्यार्थी कशाप्रकारे ॲड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता नव्यानेच ॲड हा टॅब आपणासाठी ओपन झालेला आहे. तर आपण प्रत्यक्षरित्या कशाप्रकारे विद्यार्थी आपण माहिती भरायची आहे आणि ते विद्यार्थी पहिलीचे कशाप्रकारे युडायस पोर्टलला आपण ॲड करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी आपणाला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर जायचं आहे आणि या ठिकाणी UDISE portal सर्च करायचं आहे. UDISE portal सर्च केल्यानंतर पहा, या ठिकाणी आपणाला स्टुडंट मॉड्यूलवर जायचं आहे. आपण स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपलं राज्य आपण या ठिकाणी निवडायचं आहे आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला युडायस पोर्टलचा जो स्टुडंट मॉडेलचा जो काही युजर I D, password आणि कॅप्चा असणार आहे तो आपण या ठिकाणी एंटर करून सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची सूचना आपल्याला येईल, ते आपण क्लोज करून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी जर आपल्याला दिसत आहे उजव्या बाजूला तर ॲड स्टुडंट ह्या टॅब आपणासाठी इयत्ता पहिलीसाठी ओपन झालेला आहे. आपण त्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ॲड स्टुडंटवर आपण क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. त्यामध्ये आपल्याला student name as per school record म्हणजे आपल्या जनरल रजिस्टरनुसार त्या विद्यार्थ्याचं जे काही नाव आहे ते आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर त्याचं gender, date of birth, student state code, mother name, father name, पुन्हा गार्डियन नेम आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर त्याचा आधार नंबर देखील टाकायचा आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव जनरल रजिस्टरप्रमाणे जे काय आहे ते आपल्याला योग्य प्रकारे या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. चार पॉईंट एक या मुद्द्यामध्ये student name as per school record ते आपण आता टाकूया. पुढील जो मुद्दा आहे तो आपल्याला मेल का फिमेल, आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आपण ते जेंडर सिलेक्ट करूया. या ठिकाणी आपण जेंडर सिलेक्ट केलेलं आहे. त्या त्यानंतर पहा, त्याची डेट ऑफ बर्थ आपल्याला योग्य प्रकारे या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे. आपण त्याची जन्मतारीख या ठिकाणी चार पॉईंट एक पॉईंट तीन या मुद्द्यामध्ये आपण टाकायची आहे. जन्मतारीख टाकून घेऊया. त्यानंतर स्टुडंट स्टेट कोड आहे, ते ऑप्शनल आहे, नसेल टाकला नाही टाकला तरी चालतं. नंतर विद्यार्थ्याचं मदर नेम जे काय आहे ते आपल्याला आईचं नाव टाकायचं आहे.
त्याचबरोबर त्याच्या वडिलाचं चार पॉईंट पाचमध्ये वडिलाचं नाव टाकायचं आहे, आपण ते टाकून घेऊया पाच मुद्द्यामध्ये आपण. आणि गार्डियन नेम म्हणजे ज्यांनी पालक पालक आहेत त्यांचं देखील नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं, आपण टाकून घेऊया. पालकांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट सात हा खूप मुद्दा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपला आधार नंबर कार्ड टाकायचा आहे. स्टुडंटचा जो काही आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. आधार नंबर असेल नवीन एंट्री करताना तर चांगलंच आहे. जर आपल्याजवळ आधार नंबर नसेल तरी देखील आपण या ठिकाणी माहिती भरू शकतो. आपणाला नऊ हा अंक बारा वेळा प्रविष्ट करायचा असतो, तर आपण नऊ हा अंक बारा वेळा प्रविष्ट केल्यानंतर आपण त्याचा आधार नंबर जेव्हा त्याला मिळेल तेव्हा त्यानंतर आपण तो आधार नंबर या ठिकाणी अपडेट करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की आधार कार्डनुसार त्याचं नाव या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचं आहे. जे काही आधार कार्डवर नाव आहे त्याच प्रकारे नावाची स्पेलिंग आपल्याला या ठिकाणी लिहायची असते. आधार कार्डवरचं जसं आहे तसं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आपण ते टाकून घेऊया. चार पॉईंट एक पॉईंट आठ या मुद्द्यामध्ये विद्यार्थ्याचा आधार क्रमांकावरील नाव टाकल्या नंतर संपूर्ण जर माहिती भरून झाली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह या बटनावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. परत एकदा माहिती आपण चेक करायची. जर आपली माहिती सेव्ह या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक कन्फर्मसाठी मॅसेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव, आईचं नाव आणि डेट ऑफ बर्थ या बॉक्समध्ये काय करायचं, चेक बॉक्स आहे ते आपण टिक करायचे आहे. त्यावर टिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्म यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या कन्फर्म या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर पहा डाव्या बाजूला आपण ॲड टू न्यू स्टुडंट म्हणजे नवीन विद्यार्थ्याची एंट्री करण्यासाठी आहे आणि उजव्या बाजूला go to new entry list यावर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला त्या विद्यार्थ्याची आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे आता त्याचं जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला ती लाल कलरमध्ये दिसत आहे not started, कारण आपण ती आणखी भरायला सुरुवात केलेली नाही. आणि सध्या जर आपण या G P F, E P आणि एफ पी एवर जर क्लिक केलं आणि आपण जनरल प्रोफाईल असेल, एनरोलमेंट असेल, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे नंतर सर्व विद्यार्थ्याची या ठिकाणी माहिती भरायची असते. पण सध्या घडीला ही माहिती भरण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची आणखी सूचना नाही किंवा तसा टॅब देखील आपल्याला ओपन झालेले नाहीत. आपण ती माहिती सध्या तरी भरू शकत नाही. सध्या फक्त आपल्याला नवीन विद्यार्थ्याची फक्त एंट्री टॅब ओपन आहे, तर एंट्रीच करून घ्यायची आहे. त्यानंतर पहा पुढे आपण आता दुसऱ्या विद्यार्थ्याची एंट्री कशा प्रकारे करायची ते पाहूया. आपण स्कूल डॅशबोर्डवर गेल्याच्या नंतर परत आपल्याला पूर्ण शाळेचा एनरोलमेंट दिसणार आहे आपल्याला या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपण नवीन विद्यार्थी निवडूया. आपण पहा त्याची माहिती आपण या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे भरून घ्यायची आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव जे काही जनरल रजिस्टरला आहे त्याप्रमाणे भरायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे काही असेल ते. त्यानंतर त्याची डेट ऑफ बर्थ चार पॉईंट एक पॉईंट तीन या ठिकाणी या मुद्द्यामध्ये आपल्याला त्याची जन्मतारीख योग्यरित्या प्रविष्ट करायची आहे. आपण जन्मतारीख टाकून घेऊया. त्यानंतर स्टुडंट कोड आपल्याला ऑप्शनल आहे. त्यानंतर मदर नेम म्हणजे आईचं नाव या ठिकाणी आपण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फादर नेम म्हणजे वडिलाचं नाव टाकायचं आहे आपल्याला या ठिकाणी.
वडिलांचे नाव आपण या ठिकाणी आता टाकूया. तर गार्डियन नेम्स म्हणजे त्याचे जे पालक आहेत त्यांचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चार पॉईंट एक पॉईंट सात आधार नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे विद्यार्थ्याचा आधार कार्ड जो काही नंबर असेल तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आधार नाम आधार कार्डवरचा नंबर आपण योग्यरित्या या ठिकाणी टाकायचा आहे. जर आधार कार्ड नसेल तर मागील मुद्द्यामध्ये सांगितल्याप्रमाणे नऊ हा अंक आपल्याला बारा वेळा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपली माहिती सेव्ह होणार आहे. आणि शेवटी चार पॉईंट एक पॉईंट आठमध्ये जे काय आधार कार्डवर नाव आहे ते नाव आपल्याला जशास तसं, जसं की आधार कार्डवर आहे तशा प्रकारेच आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि सेव्ह या बटनावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण संपूर्ण माहिती भरलेली जर बरोबर असेल तर आपण सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपल्याला काही दुरुस्ती करायची असेल तर आपण आता या ठिकाणी करून घेऊ शकतात. एकदा माहिती पूर्ण चेक करून घ्यायची आहे आणि सेव्ह याच्या बटनावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यापुढे कन्फर्मसाठी एक असा मॅसेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचं नाव परत एकदा चेक करा, त्याच्या वडिलाचं नाव बरोबर आहे का चेक करा, आईचं नाव आणि डेट ऑफ बर्थ जर बरोबर असेल तर चेक बॉक्सला आपण टिक करायचे आणि कन्फर्म याच्यावर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. कन्फर्म याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला विद्यार्थी अशा प्रकारे युडायसच्या पोर्टलला याप्रमाणे ॲड करता येणार आहे आपल्याला. त्यानंतर आपण नव्याने पुन्हा एकदा नवीन विद्यार्थी ॲड करण्यासाठी घेऊ शकतो. तर अशा प्रकारे पहा आपण आपल्या शाळेचे विद्यार्थी युडायस पोर्टलला नवीन टॅबमध्ये एंट्री करू शकतो. त्यांच्या इतर जे प्रोफाईल आहे, जनरल प्रोफाईल असेल, त्यानंतर एनरोलमेंट प्रोफाईल असेल किंवा फॅसिलिटी प्रोफाईल असेल, ती माहिती भरण्यासाठी आणखी सुविधा सु सुरू झालेली नाही. त्यामुळे आता सध्या फक्त आपण विद्यार्थ्याची एंट्रीच करून घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण युडायस पोर्टलच्या स्टुडंट मॉड्यूलला विद्यार्थ्याची इयत्ता पहिलीच्या नवीन कशा प्रकारे एंट्री करायची किंवा कशा प्रकारे माहिती भरायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना आपल्या शाळेचे नवीन विद्यार्थी कशा प्रकारे युडायस पोर्टलला ॲड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.